बीड लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडली आणि एकंदरीत पाहिला गेलं तर त्याच मतदाना दिवशी जो आहे तो परळीमध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोप जे आहे ते काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष Bahadur Bhai यांनी केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शहराध्यक्ष होते भैयाजी धर्माधिकारी यांनी म्हटलं की कुठेही बोगस मतदान झालं नाही. मात्र बजरंग सोनवणे यांच्या देखील अगोदर परळीमध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोप जे आहे ते काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष Bahadur Bhai यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर आता मतमोजणीला अवघे 3च दिवस बाकी आहेत. मात्र त्यांच्याकडून काय अंदाज बांधला जातोय, नेमकं परळीमध्ये कशा पद्धतीनं मतदान झालंय शहरामध्ये त्यांच्याकडून, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कसा अंदाज बांधताय? एकदम मतमोजणीला फक्त 3च दिवस बाकी.
अंदाज एकदम 100% आहे. बजरंग बाप्पा 80,000हून अधिक लीड नाही येणार होते.
तर शहरामध्ये खरं तर तुम्ही बोगस मतदान झाल्याचा आरोप जे आहे ते केला होता आणि राष्ट्रवादीचे जे शहराध्यक्ष भैयाजी धर्माधिकारी यांनी कुठेही बोगस मतदान झालं नाही असं देखील ते म्हणाले होते. त्या संदर्भात काय?
जर मला सांगितलं तर मी त्यांना व्हिडिओ क्लिप्स ऑन रेकॉर्ड दाखवू शकतो की कुठं कुठं बदलं. पण आता काय प्रशासनच व्हिडिओ क्लिप ॲक्सेप्ट करायला तयार नाही. त्याच्यामुळं आता आणि हा जो भांडण आहे, जर उद्या जर कोर्टातही गेलं तर ते 5 वर्ष भांडण काही नाही भांडणार, पण आमचा उमेदवार 100% निवडून येणार. त्याच्यामुळे ह्या छोट्या मोठ्या गोष्टीकडे न लक्ष देता मतमोजणीचा आपण 4 तारखेचा वेळ बघून आणि बजरंग बाप्पा 100% निवडून येणार, याच्यात कोणतंही दोन म्हणजे ह्याच्यात काय दुजोरा नाही.
अपेक्षा लागली फक्त ती मतमोजणीची. एकंदरीत पाहिलं गेलं तर शहराध्यक्ष म्हणून तुम्ही काम पाहतायत, नेमकं कोणत्या परिसरामध्ये सर्वाधिक जास्त बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान झालं असावं, एकंदरीत असा काही अंदाज बांधला गेला?
परळीत जिथं मतदान स्वतः लोकांनी जाऊन केलं आहे तिथल्या सगळ्या बूथावर बजरंग बाप्पाला जास्त मतदान मिळणार. आता जे जे बूथ आहे, जे राष्ट्रवादीचे शहरातले जे म्हणतात ते काही झालं नाही, पण परळीत निम्म्याहून किमान 30 ते 35 बूथावर म्हणजे तिथं लोकांना मतदान करू दिलं नाही, त्यांचा स्वतः त्यांनी त्यांचे बटणं दाबले, असे अनेक प्रकार घडले. त्याचे पुरावे मी देऊ शकतो, 100% देऊ शकतो, तुझा काय विषय नाही. पण तो अशा ह्याच्यावरच त्यांना ते लीड तिथं भाजपला लीड मिळणार आहे. नाहीतर असं परळीत तुम्हाला जिथं माणसांनी जिथं स्वतः मतदाराने जाऊन मतदान तिथं बजरंग बाप्पालाच लीड मिळणार.
म्हणजे खरं तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरण परळी शहरामध्ये पाहायला मिळालंय.
जातीय समीकरणचा विषय तर थोडा म्हणजे बीड जिल्ह्यात जे मीडिया होतं, जे लोक होते किंवा त्यांचे जे व्हॉट्सअप सोशल मीडियावर ह्याच्यावर असं वाटत होतं जातीकरण जास्त आहे. पण ह्या विषय याच्या पलीकडे लोकांचा अंडरकरंट पण एक जास्त विषय होता. म्हणजे मोदीजीवरची नाराजगी, त्यांच्या कामाची कार्यपद्धत, लोक वैतागून गेले, बेरोजगार.
म्हणजे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना बाजूला सारत हे जातीय समीकरणच पुढं आलं असं तुमचं म्हणणं.
जातीय समीकरण कोण पुढं आणलं? तुम्ही जर मागं बघितलं, तुम्ही सोशल मीडिया तर पाहिलं, तुम्हाला कळलं की कोण आणलं ते. कारण की ह्यांच्याकडे विकासाचे मुद्देच नव्हते, ह्यांना जातीयचेच विषय आणल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून त्यांनी जाते. पण त्याखाली सगळं जे अंडरकरंट जे विषय होते ते महागाईचा विषय होता, शेतकऱ्यांचा विषय होता, बेरोजगारीचा विषय होता, हा विषय खूप मोठ्या प्रमाणात होते साहेब. ते नव्हते नाही, पण त्याला अंडरग्राऊंड करण्यात आलं, फक्त हायलाईट जातीय विषयाला हायलाईट करण्यात आलं.
खरं तर परळी शहरामध्ये जे महायुतीच्या उमेदवार होत्या पंकजा मुंडे यांच्यावर नाराजी दर्शवत अशा कोणकोणत्या प्रभागातील लोकांनी किंवा त्या प्रभागामध्ये कुठेही पाण्याची सोय नाही किंवा स्वच्छता नाही असे काही विषय एकंदरीत त्या या मतदान प्रक्रियेच्या दरम्यान किंवा या प्रचारादरम्यान एकंदरीत पुढे आल्याचं पाहायला मिळालं तुम्हाला?
मतदान ह्याच्यात बघा एकच विषय होता की जे राज्य महाराष्ट्र राज्यात जी तोडफोड झाली, जी सत्तेचा दुरुपयोग करण्यात आला, जे पक्ष पळून येणार, त्याच्यामुळे लोकांना ह्या पक्षावर ह्यांच्या विरुद्ध हे आलती खूप नाराजगी होती. त्या पाठोपाठ जेव्हा आज महागाईचा ह्याचा ते बघला त्याच्यावर ते विषय होते, हे लोकल विषय, साफसफाई हे या विषयावर लोकांचं लक्ष होतं. लोकांचा विषय राज्य आणि देशाच्या विषयावरच लक्ष होतं.
अच्छा. रस्त्याचा कुठं विकास झाला नाही किंवा ह्याच्यावरून अवलंबून काही मतदान झालं असा काही अंदाज नाही?
रस्त्याच्या विकासावर किंवा ह्याच्या विकासावर मला वाटत नाही की ह्याच्यावर झाला. मग विकास लोकांचा जे दृष्टिकोन होता, जे मतदाराचा दृष्टिकोन होता, तो वरचा देशाचा राजकारण, संविधानाचा राजकारण आणि राज्यावर जे राज्यात जे घडामोडी करून जे भाजपचं जे काम करण्याची पद्धत, पक्ष फोडायचं जे आहे, त्याचा नाराजगी म्हणून इथं मतदान झालेलं आहे असं मला वाटतं.
अच्छा, निवडणूक देशाची असल्यामुळे देशाचेच. महाविकास आघाडीमध्ये बरेच पक्ष एकत्रीकरण होते, त्याच्यामध्ये शरद पवार यांचा गट, त्यामध्ये काँग्रेस, वेगवेगळे आघाडी जी आहे ती झालेली होती. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर या पूर्ण समीकरणामध्ये जे कार्यकर्त्यांचं मनोमिलन जे आहे ते तुमच्यामध्ये सर्वांमध्ये झालं होतं.
यावेळेस कार्यकर्त्याच्या मनात एकच होता की आपले जे नेते आहेत त्यांना आपल्याला त्यांचे हात बळकट करायचे. त्याला तुम्ही आम्हाला किती भाव दिला, आम्हाला विचारलं का नाही विचारलं, आम्ही तुम्हाला विचारलं का नाही विचारलं, हा नव्हता उद्देश. एकच होता की आपल्याला राहुल गांधीला, शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना मजबूत करायचा हा विषय सगळ्या कार्यकर्त्यांनी मन लावून काम केलेलं. असं नाही पैसे नसताना पैसे न घेता फुकट काम करणार आमचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचे कार्यकर्ते होते.
या प्रचारादरम्यान तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलात, पण त्यामध्ये काही सर्वसामान्य नागरिकांचे किंवा परळी शहरातली काही महत्त्वाचे मुद्दे वगैरे समोर आले?
परळी शहराचे महत्त्वाचे मुद्दे असेच होते की बाबा हे जे राजकारण, जे परळीचं राजकारण आहे त्याच्यात काही 5-6 महिन्यापूर्वी जे बदल झाला ती लोकांना तो बदल थोडासा आवडला नाही. कारण की तुमच्यासाठी परळीकरांनी भांडण केलं, तुम्ही दोघं मग एकत्र झाले तर तुम्ही आमच्यासाठी एकत्र झाले तर तुमच्यासाठी एकत्र झाला. उदाहरणादाखल द्यायचं असेल तर आमचं तर तुमचे जवाहर एज्युकेशन सोसायटीचे नियम बघा, तिथं भाऊ भाऊ निवडून येतो, बहीण निवडून येते आणि कार्यकर्त्यांसाठी तुम्ही भांडण करतात. आणि जेव्हा तुम्ही दोघं मिळाल तर मग ते संस्थेमध्ये भांडण नसावं ना, त्या कार्यकर्त्यांना जागा मिळाला म्हणजे कार्यकर्त्यांना त्यासाठी तुमचा मौन मिळाला झाला नाही, तुम्ही तुमच्यासाठी मन मिळावा केलेला आहे. हा नाराजी लोकांमध्ये होती ना, कसं नाही.
अच्छा. बरं, खरं तर आता निवडणूक प्रक्रिया पार पडली की कार्यकर्त्यांना वगैरे आव्हान तुमचं असणार आहे शहरामधलं काय?
4 तारखेला निकाल येणार आहे. आता जनतेने मतदानात आपलं मतदान टाकलेलं आहे. आता सर्वजण आपले आपले अनुमान लावू शकतात, पण त्याच्यामुळे जो काही निर्णय होईल तो सर्व कार्यकर्त्यांनी मान्य करावा. आणि जो जातीय द्वेष निर्माण करण्यात येतो आहे मराठा वंजारीचा, हा नेत्या लोकांनी पुढं येऊन हा द्वेष समाप्त करावा. कारण की हा निवडणूक पूर्ण झाली, निवडणूक झाली, सगळं झालं, आता जातीचा विषय, कारण की सर्व लोकांना पुढं जाऊन कामं करायची, एकमेकांना साथ द्यायची. आणि या परळी मतदारसंघाला तुम्ही एकजुटीचा एक ह्याचा विषय परळीच नाही, बीड लोकसभेला एकजुटीचा संदेश देण्यासाठी सर्व जाती, वंजारी समाजाच्या जातीचे असतील किंवा मराठीचे असतील किंवा मुस्लिमच्या, सर्वांनी एकत्र येऊन लोकांना यापासून दूर राहावं असे आवाहन करावं.
एकंदरीत पाहिलं गेलं तर परळीमध्ये जे बोगस मतदान झालं याकडे आम्ही कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाहीत. मात्र जे 4 जून जी मतदान प्रक्रिया, जे मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे याकडे मात्र लक्ष असल्याचं काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष Bahadur Bhai यांनी म्हटलंय. मात्र या दरम्यान असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन उमाकांत फटसोबत Sachin Munde, Suryodaya media, Beed, Parli.